सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण. भटके यांच्यासाठी अशा प्रयत्नांची गरज असताना हे घडले नाही. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव त्यांनी पालातव साजरा केला. सत्ता ही जातीसाठी माती खाते याचा अनुभव पुन्हा आला. भटके अ ब क ड आणि इतर मागास यांनाही शासनानं विशेष मोहीम हाती घेऊन गावागावात जाऊन जात प्रमाणपत्र द्यावेत अशी भावना गेल्या 50 वर्षात का झाली नसेल? याचं उत्तर सर्वांनाच माहिती आहे. या आरक्षणातून सत्ता त्यांना समान संधी देऊ इच्छित नाही. उत्पन्नाचे कोणतेही स्रोत हाती नसलेले आणि व्यवस्थेनं लाचार बनवलेल्या लोकांना आहे त्या स्थितीत ठेवण्याची सत्तेची इच्छा असते, म्हणून हे घडते आहे. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या दैन्याच्या या चक्रात पिळून निघालेल्या लोकांचे आर्थिक दैन्य त्या दैन्यातून जन्माला येते. हे सारे घडते तेव्हा हताश, हतबल, असहाय्य स्थिती निर्माण झालेली असते. ही स्थिती गुलाम बनवते. विवेक हरवतो. त्यातून दैव, नशीब, प्रारब्ध, प्रकटन प्रबळ होते. हे प्रबळ झाले की जात आणि धर्म हेच आधार उरतात. परिणामी सत्ता त्याचा गैरफायदा घेऊन दैन्यात असलेल्या सत्ताहीन, शस्त्रहीन, संपत्तीहीन, अस्तित्वहीन लोकांना अधिक नागवते. म्हणून 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं धोरण सरकार राबवते आणि गरिबांना अस्तित्वहीन ठेवत गुलाम बनवते. हे सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक दैन्य नष्ट व्हावं म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी ऐतिहासिक राजकीय संघर्ष केला. सर्व स्तरात आरक्षणाची मागणी केली. त्याशिवाय नेशन होणारच नाही ही भूमिका घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हाच लढा देत समता आणि सामाजिक न्याय यासाठी घटनात्मक तरतूद केली. आता सत्ताच घटनात्मक तरतुदीशी अप्रामाणिक झाली आहे. ज्या जातीकडून आपल्या जातीच्या हाती सत्ता सोपवली जाते तेच आपल्या जातीसाठी आरक्षण देण्यासाठी सत्ता राबवत आहेत. दुबळ्या जातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही हे करतो आहोत असा गाजावाजा सर्वच नेते महानेते एका सुरात करीत आहेत. घटनेशी प्रामाणिक राहण्याची शपथ घेतल्यानं सत्तेतील मुखंडांनी मूळ आरक्षणाला धक्का न लावता त्यांना त्यांच्यातच सामील होत केले. धक्का न लावता ओबीसीतूनच दिले आणि आपण प्रामाणिक असल्याने सिद्ध केले. त्यामुळे भावीन, भडमुंजा, गुरव, गवंडी, जोगीन, कोल्हाटी, कापडी, कसबी, कुंभार, कासार, मानभाव, भोपी, मेदार, पांचाळ, सुतार, सोनार, फुलारी, रंगारी, शिंपी, परीट, न्हावी, तेली, माळी, साळी, बागवान, काथारवाणी, मोमीन, आत्तार, तांबोळी, कोळी, चांडाळ, दर्जी, डोंबारी, लोहार, घिसाडी, गोसावी, पिंजारी, फकीर, मुलाणी, भामटे, बेरड, धनगर, बेलदार, सिलगरगर, शिकलगर, भुते, गारुडी, गोंधळी, भोपाळ, पांगुळ, नंदीवाले, वासुदेव, मसनजोगी यांसह 400 जाती आणि नव्याने प्रविष्ट समाविष्ट मराठा, कुणबी यांच्यात समता प्रस्थापित करण्याचं धोरण नव्या महायुती सरकारचं महाधोरण स्पष्ट झालं. आरक्षणाला धक्का न लावता सरळ घुसखोरी परवाना दिला. आता मूळचा लाभ न मिळालेल्या लोकांना यापुढेही लाभ मिळणार नाही याची तरतूद गोड गोड बोलून करण्यात आली आहे. यासाठी सर्वच पक्षातील नेते, महानेते समर्थन देत राहिले. उघड उघड समर्थन देणाऱ्यांना माहीत आहे की ओबीसी आपले काहीही वाकडे करू शकत नाहीत. सर्व प्रकारच्या सत्ता आपल्या हाती आहेत. सत्ताहीन, संपत्तीहीन, अस्तित्वहीन लोक संख्येने अधिक असले तरी त्यांच्यात आपल्या विरोधात लढण्याचं बळ नाही. यातून हे सारे घडले आहे. ओबीसींमधील अनेक जातींच्या भयावह स्थितीबद्दल महाराष्ट्र देशाची एकही विवेकवादी माणूस बोलला नाही. 75 वर्षात ओबीसींचा राजकारणात सर्वच पक्षांनी फायदा घेतला. अलीकडे भाजपने याचा अधिक फायदा घेतला. मात्र ओबीसींसाठी एकही राजकीय पक्ष ओबीसींच्या सामाजिक न्यायासाठी बोलत नाही. अस्तित्वहीन लोकांचे 75 वर्षात असेच शोषण झाले आहे. ओबीसींतील 400 जातींपैकी 300 जाती अशा असतील की त्यांना विधिमंडळ, संसदेपर्यंत जाता आलं नाही. साधे जिल्हा परिषद पदाधिकारी होता आलं नाही. आरक्षणाची अटच आहे की सत्तेमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व मिळावे, जे गेल्या 75 वर्षात मिळाले नाही ते यापुढे मिळेल अशी कोणतीही शक्यता राजकारणी लोकांनी शिल्लक ठेवली नाही. उलट त्यांचे संपूर्ण अस्तित्वच त्यांना मान्य नाही. हे चित्र देशाच्या प्रत्येक राज्यातील आहे. त्या त्या राज्यातील प्रबळ जातीच्या हाती सत्ता असल्यानं बहुसंख्य ओबीसी जातीचा प्रस्थापित राजकारणी खेळणे म्हणून उपयोग करतात. भटक्या विमुक्त, भटक्या अबकड या जातीही महाराष्ट्र राज्याबाहेर केंद्र सरकारसाठी ओबीसी आहेत. गोरगरिबांच्या लेकरांसाठी ओबीसीतून आरक्षण मागणाऱ्या आणि त्यांच्या मागणीसाठी झटणाऱ्या नेत्यांनी, महानेत्यांनी आजूबाजूला बघितले आहे का? मसनजोगी, वडार, कैकाडी, कोल्हाटी, भावीन, बेरड, फकीर, उचले यांसह बलुतेदार, आलुतेदार यांची स्थिती काय? यातील खूप जाती अशा आहेत की त्यांनी गाव शिवारात स्थान नाही. संसार पाठीवर घेऊन आज इथे उद्या तिथं फिरणाऱ्या जातीचं काय? बलुतेदारांमधील हजारो कुटुंब काही कोणी गावे यांना बदलतात. या छोट्या जाती प्रबळ जातीच्या दबावाखाली का असतात? ग्रामसेवक, तलाठ्यांपासून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांपर्यंतची सरकारी यंत्रणा प्रबळ जातींच्या.